हे मला एक म्हशीच फोटो आलता, मला एक म्हस घ्यायची आहे.
हा हा.
आता काय बघ की तब्येत कशी झाली आता, एकाने म्हस घेतो की आहे का तुझ्या एकाने बघण्यात?
अरे हाय की, पण ती लाखाला म्हणते, बघू सत्तर साठ पर्यंत देतो तुला ऐंशी दे बघ तू.
दिल ना? आ, नाही दिल्यावर परत ते हेल्पडाचा लांब जायचं. कुठं आहे पण ती?
इथं लय जवळ इथं कारुंड्यात हाय.
हाय वेळ मग बघू तिथलीच घेऊ, पण चांगली आहे ना मस्त?
लय चांगली, म्हणजे पाच सहा लिटर दूध देते.
पाच सहा दोन टाइमचा का एक टाइमचा? पाहुणा हेकडे या,
येडा.
काय झालं?
हा हेकडे या तर.
नको नको.
हा तुझं काय बांधबीन गेलंय का इकडे या?
अहो दुकान बंद होईल, पर दुकान बंद होतंय.
लका बंद व्हाय काय अजून ये जायचं आहे की इकडे या?
अहो बोंबालतील घरची जायचंय.
लगा हेकडे या म्हणल्या.
बरं काय काम आहे बोला लवकर.
ए लका हाण ए, हाणला माझ तसं. हा एकाने मस घ्यायची होती आपल्याला.
कसली?
अरे आता मस कसली असती का
बरं कुठं बसू? खुर्ची बिरची आणा करणं काय खाली बसायचा का?
तिथं बस की काय तुला कुठं ना अजून?
थांबा थांबा थांबा, इथं बस दगडाव.
बसत नाही बसत नाही. हा, असं आहे सांगा की चांगलं काय तर.
बस.
बरं मला टाइम नाही, बोला तुमचं काय असेल ते.
हा अरे मस घ्यायची या.
कसली
काय का आता कसली मच्छी मस
कसली?
आता कसली म्हणजे? हा हत्तीगत मस, हत्तीगत मोठी
बरं का, मी एक पाहुण्याला फोन केलता केलता ती म्हणला हाय मस देतो, पण बघा जायला लागेल.
केलता. हा हाय होय.
पण
किती पर्यंत?
आता चल की मग.
मला का मला आज जमणार नाही,
आला का काय तुझं काय
गावात जायचंय की.
गावात काय गटोळा आहे वारा पण गावात मी येतो तुझं मी तुझ संग येतो की लावर.
फोन लाव पाहुण्याला, फोन लाव का? फोन बी घरी राहिला. लाईट चार दिवस झाला लाईट नाही गावात, काय लाईटीचं बघा नाही तीच.
हे असलं कसले तुमचं हे आहे?
कशाचं काय लाईट नाही, आता आली कुठतरी लाईट.
आम्ही आणलं शेडवर आमच्या फुल करून पॉवर बँक, पॉवर बँक सगळं घेऊन आलो नव्वद टक्के.
आला का किती पॉवर बँक किती भेटला?
आयला आठशे रुपये ती पॉवर बँक जाऊन दे, ती मग मस्त ती पाहुण्याला फोन कर.
बरं मी माघारी बोलू, काम आहे वाईट अर्जंट काम आहे, पैसे पाण्याचं वाईट थोडं काम आहे, किरकोळ लय नाही.
आयला, बरं द्या येतील तुम्हाला पैसे पण फोन लागा तू उचल लागा दोन एक रुपये देतो की काय?
मी माझं काय दोन एक लाखात इथं इथं खायचं येतं, पेट्रोल दोन रुपये जातं का गाडी? मला कुठं नाही ते
बरं पाच दे येतील रुपये.
दोनशे रुपये घ्यावं.
ओ बाय मग ह्यांना नेलं नाही बरं चल नाही तिकडं.
हे कुठलं पाहुणा आहे?
ह्या तिकडं आपल्या तिथलं पाहुणा आहे ते.
नाव काय पाहुणा
काय बरं लक्षात नाही, पाहुण्याला विचारा.
अगो बाय
तुमचं? असलं कसलं पाहुणा आहे का मामा पोरबीर आहे?
आहे का आता तुझं कसं येडे करतंय काय? अरे भाव आहे.
तसं म्हण की ह्याला नाव सांग कितीच आहे?
अरे मग काय लागा तुझं काय किती आहे सहावीत का काय?
बालवाडीत.
बालवड हा, त्यामुळे तर सुधारला तुम्ही. काय खारी खोबरं काजू बदाम चारा डोकं चालल.
कर तुला नाव सांगाय ना
खारी खारी खोबरं त्याला व्हायचं काजू बदाम चाला व्हायचं दुधू बिदू कसं आहे वे?
आर म्हणून तर मग घ्यायची तर काय तुझं काय मग काय आम्ही इकडे येडाव काय
बरं मागच्या टायमिंगला तुमची तब्येत लय हे गडी होता, पण आता काय वाळून गेला, कशामुळे झाली असती?
त्यामुळे तर घ्यायची ना. काय लागते मग
जेवायला लागते.
तो काय तू द्यायला दोनशे रुपये मग त्याचं बाजारात.
दोनशे रुपये द्यायला त्याचं नाही काय पाहुणं, नाही दिलं तर चालतंय, पण तुमच्या यांना द्यावं लागतं दोनशे.
बरं चला आता
दे तर चालतंय, पण नाही दिलं चालतंय, पण द्यावं लागतं. बरं चला असू द्या, बरं चला की, बरं चला की, असू द्या, चला की, बघू तुमची मज बघू, समजा बघू
देत आला का कसा यावर तुमचा वेगळा आहे. चला वरची वरची काय मला कळत नाही लागा तुमचं.
काय तुम्ही. बरं ती जाऊन द्या की म्हशीच बघू आता कुठं आहे.
म्हशी एक नंबर आहे ना, पण
पाय मुरगाळ वाटतं. अवघड आहे राव.
म्हशी एक नंबर आहे ना.
मग एक ना आता तुम्हाला माहिती आहे, मी तर मग बघितले. चला मोर मोर चला, गावाले मोर चला.
अजून किती आहे रे? अरे किती आहे अजून पाहुण्या?
ए बावळा बेवळा
हे
इथं हाय जवळ.
झाला लगा, लय लांब आहे काय?
अरे आलंय वाटतं म्हणते.
तिकडे जायचं. चला काय जवळ आले का जाऊ तुम्हाला. ओय बावळा टाक पाहुणे, तिकडे कुठं चाललाय?
मग कुठे
मग तिकडं आहे कसं याड का तुम्ही राव?
कुठं आहे?
आपला वट म्हणजे बाहेर कुठे कापड्या पाहुण्याच घरी आला, इकडे पाहुणे ते आपली काला काला करणं बघितला मग हो ही मस आहे आपली, ही मस दावा, हा ही मस दावा.
आला आला अय होय आला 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 आला.
काय मार खाया बिया रिकामं असतं पाहुणे.
एक नंबर. आता मालक कुठं आहे?
मालक मालक असं करे.
जावा, जावा, जावा.
ओय मालक अहो आहेत का नाही?
ओ, इकडे.
ओय राम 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 राम.
राम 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 राम. काय म्हणता बोला की.
मला फोन आला तुमचा, म्हशी कायची वाटतं कितीला?
हा एक काळजी एक काळजी. अहो काय पाणी नाही आता एक लाख रुपये.
बर मजबी दावा की
मग सगून पुढंच आहे.
केस बिस लय वाढवली काय किती काय श्रा
अहो सरावण पाळलाय मग.
आला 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 आला.
आताच मटण खाऊन आले.
ए बाजू सरा बाजू सरा. तसलं झालं नाही बाजू सरा.
तसं बी आहे, तसं बी असतो.
मग
आपण सुकू सुकू खाल्लं,
बरं असू दे पाहुणं,
लागा लागा लागा.
कडक असतं आपलं.
पण त्यांनी मटण खाल्ले, मी सुकू सुकू खाल्ले.
तुम्हाला तुम्हाला तुम्हाला
चपला सुद्धा आपण घालत ना. अहो घालतो घालतो घालतो.
बरं ती जाऊन द्या, किरकोळ आहे मग जावा तेवढी पाहुणे यायची
मस्त दिसत नाही दावा.
देवांजन.
त्यांना मोहर जाऊ जावा हात बीत लावून
हात लावा.
लय उठ्ठा नाही करता.
ओके.
बघा बघा बाजू सरा बाजूला लावा ते चालत नाही आपल्याला.
ए पोरांना मग
काका काका
बघा
ही पोर तुम्ही कशाला आणली तुला?
अरे ती मग दिसल्या तसं करत रे, त्याला मग दिसली का करत
बावळे ती काय
हे गप्पा की राव.
मस मार लोकांनी.
ए
मग दिसल्या तसं.
बरे
बघा कशी ऊस फोडून हाणती या.
व्यवहार ठरवा तुमचा काय असेल ठरवा. हा
आता तू कशाला आणला यावर ठरवा ना तर काय
बरं किती द्यायची
बघा ऊस सुद्धा फोडून खाते.
मस्त? एक नंबर आहे बरं का. काय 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 असते खाया किती माहिती आहे तिच्या
कुठे करायची गरज नाही. किती असते ती मग?
बरोबर आहे तुमचं, काय चुकत नाही.
आयला पाहुणे कोडला आहे तर खरं घ्यायची तुम्हाला?
पण काय काय खाते घ्यायची मग? काय काय खाते घ्यायची घ्यायची काय काय खाते
खरं घ्यायची म्हणून आलाय? काय खाते दिसत नाही
ती खाते की, पण कांदवा मग काय नसते.
होय. जरा खायन जरा खायन मशीन किती टाकलंय?
आता लय फुगली आहे. खाऊन खाऊन
जा दोन मोड घेऊन ये जा.
लय फुगली आहे.
बरं काय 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 काजू बदाम दिसते मला तर.
बर बर
आयला काच बदाम चालणार मालक आहे बाई.
मस्त दिसते गाडी, हात टिकत नाही. किती व्यवहार करायचा
मक्काचा बारडान खप. बर चला तिकडे बसून यावा करू.
कुठं?
तिकडे चला गोठ्यात.
आ, कुठं
बरं, त्या पाण्यात काय नियोजन आहे का?
म्हशीच्या आधी दूध कुठून आणता?
कधी पाहुणं कधी पाहुणं कधी पाहुणं त्याचा गोट पाजत नाही लेकन ती तुम्हाला घरात न्यायचं घरात
घरात बी नाही ना आला पाहुणं.
बसा काय आमच्या आता वाळो.
बसलो असतो. अगो कपडे नवीन आहेत ती काल पोशाख आणलाय, काल आणलाय होतं जोडदार लग्न, काल नवे कपडे आणले, बसलो असतो.
ए बरा खाली बस, बसा खाली.
अरे पाहुणा खुर्ची तर आणा.
म्हशीचं काय शान काढा काय नोकर ठेवणार आहे काय तुम्ही? वाळत बसवणार तुम्हाला.
बरं असू दे. बरं ए, यावा ठरव
बोला काय म्हणता?
पाहिलं सर मला पाहिलं सर की यावर मशीन मला आहे का? आहे ना मग जा जा मग कप भरून छान, कप भरून छान पहिलं
त्याचा भाव आहे म्हशीच्या मालकाचा भाव. बोला सर. बोला पाहुणा चला.
आईला कसवा जरा पोरा पाणी बिणी घेऊन ये. पाणी
हे राहू दे पाणी इथं बरोबर सान्या.
बोला गे बोला. बरं जा जा तांब भरून घेऊन ये पाणी जा.
बरं बोल, तुला मग घ्यायची बोल बोला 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 लवकर बोला लवकर, आपले पाहुणा आहेत बोला.
बोला लवकर ये. नाही काय म्हणता बोला.
बरं बोला बोला यावर
हा बोला की चला तुम्ही.
मी बघा सांगतो, खरं सांगतो ते खरं असतं आपलं, काय खोटं नसतं बरं का तसलं.
हा बरोबर.
अरे काय नाही एखाद्याला रोखठोक बोलणं असतं.
हा सांगा.
एक लाख.
एक लाख पाहुणं तुम्हाला किती पत्र घ्यायची?
हा मग साठ सत्तर पर्यंत.
एवढं कमी हलके
पाणी
पण लागा सण्या तुमचं पाहुणा सांगितलं का तू काय
हाय कसं आहे पाहुणे पाणी जाय ना काय बी नाही.
ए पिचकार बिचकार काय मारू नका. इथं चार दिवस झाले लाईट नाही पाणी नाही.
यार पाणी एक तर
अय पाहुण इकडं करून पाणी प्या.
हा बाई काला काला करू नको.
बोला पटदेर ना बोला, येईल नाही मला. बरं बोला
ते यांना एक लाख सांगितले तुमचं बोला की.
बोला काय म्हणता?
आम्ही म्हटलं ना साठ साठ सत्तर साठ सत्तर पर्यंत सत्तर पर्यंत
होय पाहुणं देताय का?
किती बोला की?
आम्हीच बोला लागतोय दोघं बोलतोय.
साठ सत्तर पर्यंत सत्तर पर्यंत सत्तर पर्यंत
काय उठा.
बरं असू द्या, घ्या समजू ते यावर मला यावरसाठी आणले.
नाही नाही तीस हजार कमी नाही नाही जमत नाही.
बरं बरं ऐंशी करून टाका.
ऐंशीला पण नाही होत. तुम्ही रा पाहुणा म्हणून आम्ही किती सोसून घ्यावा हो.
घ्या आता एवढ्या बार हे ही पाहुणच आहे आपलं.
नाही नाही तेवढं नाही. वर काहीतरी
लगा असायला लागा तुम्ही विश्वास इकडं आलो सांग लागा त्यांना.
वर काहीतरी वय काहीतरी शेंडी लावायला लागेल बरं का.
माझ्या माझ्या बरं हो का हो का ऐंशी हजार तुम्हाला
रुपया द्याईल की मग काय.
तुम्ही पाहुणं गबासा राव, तो काय पटणार नाही आपल्याला.
देतो. हा बा हा बा काढा काढा ऐंशी हजार देतो आणि हजार रुपये व्यवहार तुम्ही आम्हाला द्यायचा.
हम्म हा आम्ही तुम्हाला द्यायचं होय.
हा ती ठरलं का सांगतो ते ऐकून घ्या की.
हा
हो का? ऐंशी हजार म्हशीचा आम्ही देणार.
हा
व्यवहार इस इसाराचे पैसे तुम्ही आम्हाला हजार रुपये द्यायचं.
तुम्ही द्यायचं आम्हाला.
कसं तसं तसं व्यवहार होतो का
मस्त तुम्हाला घ्यायची का आम्हाला घ्यायची?
आम्हाला घ्यायच्या
गाड्या बसते.
तुम्हाला घ्यायची का ह्यांना घ्यायची?
हा मला
हो का? तुम्हाला सत्तर बत्तर मी घेऊन देतो. काढा काढा ऐंशीला ऐंशीची मस्त हजार रुपये तुम्ही सर आम्हाला द्यायचा.
हा तुम्ही द्यायचं आम्हाला, मस्त घ्यायची तुम्हाला.
अजून
आकतच कसं
तसं कसं उलट काय हे झालंय का?
तुम्ही आम्हाला इसर द्यायचा असतो
बरं थांबा, ती जाऊन द्या. मस कोणाची आहे?
आमची.
हा मस कोणाला घ्यायची आहे?
तुम्हाला
हे सर कोण दिला पाहिजे?
तुम्ही आलं काय हे काय ह्याचं उलटा यावर.
तुम्ही दिला पाहिजे आम्हाला.
ह्यांना दिला पाहिजे, कोण दिला पाहिजे?
आता तुम्ही का द्यायची माहिती आहे का तुम्हाला?
हा
तुम्ही आता नुसता व्यवहार ठरवून गेला आणि परत मस्त नाही नाही राहिला तर मग तुम्ही द्यायचं असतं आम्हाला हजार रुपये.
हा चालू तसं बे.
आता मी दुसऱ्या लिखल्या
आणि थांबा थांबा थांबा, तुम्ही दुसऱ्याला जिंकलं तुम्ही हजार रुपये आम्हाला द्यायचे.
इसर दिला आम्ही ऐकत नाही.
आम्ही ऐंशी देणार आहे की
आणि तुम्ही आम्हाला द्याय नाही सर.
हा बोला चला.
ऐंशी देणार आहे.
नाही नाही ऐंशीत काय होत नाही बघा.
बरं किती द्यायची खरं खरं सांगा आणि हिशेब मिटून टाका.
खरं सांगतो बघा, पंच्याऐंशी देत असला तर जुळेल बघा.
अरे पाच हजार वाढवला काय ना काय मला काय जमत नाही.
नाही ती जमत नाही एवढं पैसे नाही तो का.
नाही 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 नाही
त्यांना कालच एक बुलेट घेतली आहे, फॉर्च्युनर घेतली आहे, पैसा नाही राहणार.
मग काय फॉर्च्युनर मध्ये मस्त ज्ञान राहायचं काय घरी?
मग कशात न्यायची
फॉर्च्युनर मध्ये आम्ही वर बांधून नेऊ टपाव. पण तुम्ही आधी ती ठरवा तुम्ही मस्त.
काय बोलता रे पाहुणं?
ठरवा. हा बरं किती द्या किती ठरलं
बरं द्या सर चाल.
बरं किती ठरली?
द्यायची का आपली बस मग देऊन टाकू बस. द्या सर झाला फाट दे ना चला.
किती देऊ?
हजार रुपये द्या चला.
लय होतंय.
बरं पाचशे द्या.
सनी दर हातात दर तुझ्यापाशी तू तू तू
काय करते मला नको ती तुमचं
बरं लपावता कशाला द्या की इकडे.
तू पाहून धर धर तुम्ही ते देतो.
बरे लय बाळा बाळा काय पळ बिळ चाललोय.
तुमचं पाहुणं लागा लयच वसायला दिसतंय.
किस्सा थांबा, किस्सा चांगला आहे का बघू द्या.
बरं बरं तुम्हाला किती द्यायचं आता शेवट सांगा, म्हणजे इसार देऊन टाकतो.
ही सर पाचशे द्या.
इसार पाचशे गाय किती ठरली?
हा द्या चला.
आता आता गय आहे का ते? आणि तुझं बी भांडबिन गेले काय?
मस्त ह्यांचं नादात माझं बा मिस्टेक होती, मिस्टेक फिस मिस्टेक.
बरं द्या लवकर.
मस्त किती ठरली?
मस्त ब्याऐंशी शेवट बघा जमले.
त्र्याऐंशी नाही नाही एक्क्याऐंशी घेऊन टाक नाही तर
एक कॅन्सल द्या.
नाही नाही साडे एक्क्याऐंशी.
ब्याऐंशी
बरं बरं चालतं ब्याऐंशी
नाही एक्क्याऐंशी
पाहू ना तुम्ही कशाला आला? तुम्हाला मग घ्यायची ना मग शेताला, नाही तर
अय नाही नाही
ही म्हणते एक्क्याऐंशी, तुम्ही म्हणताय ब्याऐंशी. हजार रुपये आपलं घाला होता तिथं आपल्या एक दिवशी डाब्यात जाऊन येते.
हो जा चुकलं चुकलं थोडं.
माझं अजून तुम्हाला दोन हजार रुपये देते ही सर्वांना आणले काळा काळा करणार.
बरं घ्या.
बरं सांग किती?
साडे एक्क्याऐंशी शेवट.
बरं झालाय सर. आणि ती
थोडं कसं आहे गडे.
बरं चला, मस्त जमली ना तुम्हाला? ओके या मग.
जमली आम्हाला घरी.
पाहुणा पाहुणा पाहुणा
राम राम राम.
मज घरी आणून पोच करा तेवढी.
आता पोच करून तुम्ही न्या घरी येऊन आणि या
हॅलो असला कसला आता
पै
येताना तेवढे पैसे घेऊन या.
विसरतील नाही.
पैसे आता पाचशे दिले की पैसे असतो आता महिनाभर.
हम्म बर बर सोडावतो आणून आपली आहे गाडची गाडी.
हम्म सोडवा घरी आणून.
कुठं कुठं करा आणून?
घर आपलं आहे की इथं जवळच आहे.
कुठं?
शिगाव कुठलं कारुंड हा इथं ह्याच्या अं, काय
कारुंडा कोतळ
शिलांगार ते का
कोथळा नाही लय लांब नाही, तिथंच आहे. तिथं तिथं
देवळापाशी होय.
आहे तर
इथं कुठं आता?
तिथं
आहे तर
इथं होय.
तिथं
हा तिथं
इथं कुठं बर?
तिथं.
बरं तुमच्या घरी आणून सोडतो.
लोकेशन टाकतो तुम्हाला.
बरं तुमच्या घरी आणून सोडतो, तुमच्या घरी आणून.
लोकेशनवर या. तुमचं चहा पाण्यात जेवण करतो, पण तुम्ही आम्हाला काय गोल आलो चहा पाण्यात पाण्या नुसतं.
बरं चला,
बरं तेवढं ठरले ना?
ठरली ठरली, चला जाऊन द्या आता.
नीट घेताच मसावं
उद्या आणून घाला तो म्हणले.
लई लांब कशाला वाढवा. आता आम्ही आलो तर नेली असते जाता जाता पैसे देतो
उद्या न्या पैसे आणून द्या उद्या. चालतंय.
बरं आता ए पाहुणं चला आता आपलं.